शिरपूर व सोनगीर टोलच्या माध्यमातून मुंबई आग्रा महामार्गाच्या खर्चापेक्षा दुपटीहून जास्त रक्कम वसूल करूनही मुंबई आग्रा महामार्गावर टोल आकारून नागरिकांकडून लूट केली जात आहे. या टोल लुटीच्या विरोधात आता शिरपूर फर्स्टने मुंबई आग्रा महामार्गावर शिरपूर तालुक्यातील नागरिकांसह उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय. शिरपूर व सोनगीर टोल नाक्याच्या लुटीविरोधात शिरपूर फर्स्ट गेल्या 2 महिन्यापासून विविध माध्यमातून आंदोलन करीत आहे. मात्र आता शांततेच्या आंदोलनातून टोल प्रशासनाला जाग येत नाहीये. त्यामुळे आता मुंबई आग्रा महामार्गावर नागरिकांसह उपोषणाला बसणार असल्याचे शिरपूर फर्स्टचे संयोजक हंसराज चौधरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितले आहे. शांततेच्या मार्गाचे आंदोलन खूप झाले, आता पुन्हा शिरपूर फर्स्ट रस्त्यावर उतरणार आणि संघर्ष करणार. मध्यंतरी आचारसंहिता आणि निवडणूक असल्यामुळे आंदोलन थंडावलं होतं, पण आता शिरपूर फर्स्ट रस्त्यावर उतरेल.
नमस्कार. सध्या देशभरातील अनधिकृत टोल वसुली आणि वाढत्या टोल वसुलीवर सध्या खूप चर्चा होते आणि याच याच्यात शिरपूर सोनगीर टोलचा आपण जर का विचार केला की शिरपूर सोनगीर टोलची हद्द ही 90 किलोमीटर आहे. त्या 90 किलोमीटरसाठी त्यांची लागत रक्कम होती 835 कोटी रुपये. पण आज जर का आपण विचार केला की त्याच 90 किलोमीटरसाठी या दोन टोलने 2000 कोटी रुपये वसूल केलेले आहेत. एवढी वसुली करून सुद्धा 20 ते 25 किलोमीटरच्या आत दोन दोन टोल आहेत. 50 किलोमीटरसाठी आपल्याला 210 रुपये टोल मोजावा लागतो, प्रति किलोमीटर 3.5 रुपये टोल मोजावा लागतो. तरी सुद्धा स्थानिकांना इथं टोलवरती कुठलीच सूट नाही. ही मागणी घेऊन शिरपूर फर्स्ट गेली 6 महिने आंदोलन करताय की शिरपूर टोलवरती स्थानिकांना टोल माफी द्या, रस्त्याचं दुरुस्तीकरण करा, अनधिकृत टोल वसुली थांबवा. पण अजून सुद्धा प्रशासन कुठलाही निर्णय घेत नाही. लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेची ही निवडणूक झाली, पण अजूनही इथली जनता न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. गेल्या महिन्याभरापासून आचारसंहिता असल्यामुळे आणि निवडणुका असल्यामुळे कुठेही आचारसंहितेचा भंग होऊ नये किंवा निवडणुकीच्या प्रक्रियेत कुठेही अडथळा निर्माण होऊ नये किंवा राजकीय कोणी या मुद्द्याचा वापर करू नये, यासाठी शिरपूर फर्स्ट गेल्या महिन्याभरापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून फक्त आपल्यापर्यंत पोहोचत होती. पण आता पुन्हा वेळ येऊन गेलेली आहे रस्त्यावर उतरण्याची, कारण की ही रस्त्याची लढाई रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला यावरती न्याय भेटणार नाही. नवीन वर्ष येणार आहे, कदाचित नवीन वर्षात जर का टोल हा निर्णय घेऊ शकतो का की स्थानिकांना टोल माफी देऊ शकतो का, यासाठी आता आपल्याला रस्त्यावर उतरून पुन्हा एकदा शिरपूर फर्स्ट सोबत संघर्ष.